वैद्यकीय महाविद्यालय निवडणुकीतला जुमला ठरू नये, महाविद्यालयाची स्थगिती कुठून, महाविद्यालयाचे काम सुरू करावे अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाने मोठा गाजावाजा करून बुलढाणा जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याची घोषणा केली. मात्र आयोगाने आक्षेप घेतल्यामुळे या महाविद्यालयाचे काम सध्या बंद आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री यांनी अटी व काही त्रुटी असेल तर लवकरात लवकर दूर करून वैद्यकीय महाविद्यालयाचं काम बुलढाणा जिल्ह्यात सुरू करावं, नाहीतर हा निवडणुकीतील जुमला ठरू नये, खऱ्या कामाला सुरुवात व्हावी असे माजी मंत्री सुबोध सावजी यांनी सांगितलं. माजी मंत्री सुबोध सावजी पुढे म्हणाले की शासनाने बुलढाणा जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याची घोषणा केली. खासदार आमदार यांनी याचा पाठपुरावा केला होता. मात्र आमची सुद्धा अगदी सुरुवातीपासून वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी होती. वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणार, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात सर्वांनी आनंद व्यक्त केला. मात्र महाविद्यालय सुरू होण्याच्या अगोदरच आयोगाने आक्षेप घेतल्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयाचं काम सध्या थांबलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी अटी व नियम दूर करून व काही त्रुटी असेल तर त्यासुद्धा दूर कराव्यात व पुढील महिन्यापासून सदर वैद्यकीय महाविद्यालयाचं काम सुरू करावं, नाहीतर जनतेमध्ये असा संदेश जाईल की हा निवडणुकीपुरता जुमला होता की काय, खऱ्या कामाला सुरुवात व्हावी, हा निवडणुकीतला जुमला ठरू नये अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं मी आज मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे यांना एक पत्र दिलं. संदर्भ असा आहे की शासनानं जाहीर केलेलं कॉलेज, महाविद्यालय, मेडिकल महाविद्यालय याला आयोगानं आक्षेप घेतला आणि म्हणून ते थांबलं. दोन ऑगस्टपर्यंत हा आक्षेप दूर करावा व मेडिकल कॉलेजचं काम बुलढाणा जिल्ह्यातील सुरू करावं अशी विनंती पत्र मी दिलं. मंत्रिमंडळानं शिफारस केली, मुख्यमंत्र्यांना त्याला तत् मान्यता दिली.
त्याची घोषणा झाली की बुलढाणा जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. आमदार, खासदार सर्वांनी आनंद व्यक्त केला. आम्ही मागणी केली, आम्हाला मेडिकल कॉलेज मिळालं, हे आमचं श्रेय आहे आणि आनंद व्यक्त करून मेडिकल कॉलेजचं काम सुरू होणार असं सगळ्या वर्तमानपत्रात आलं. परंतु लगेच आता पंधरा दिवसापूर्वी वर्तमानपत्रात आलं, आयोग आयोगानं यावर स्थगिती आणली आणि म्हणून हे मेडिकल कॉलेज सध्या रद्द आहे. मुख्यमंत्र्यांना आमची मागणी अशी आहे की आपण सर्व अटी नियमात बसवून हे मेडिकल कॉलेज याची मान्यता द्यावयास पाहिजे होती. परंतु आता ज्या काही त्रुटी असतील त्या ताबडतोबीने दूर करावा कराव्या. आयोगाचं आयोगानं जी स्थगिती दिली ती ताबडतोब उठवावी आणि दोन ऑगस्टपासून या जिल्ह्यामध्ये हे महाविद्यालय सुरू करावं. अन्यथा या जिल्ह्यातील लोक असं समजतील की हा एक जुमला होता निवडणुकीसाठी आणि हा जुमला ठरू नये ही सर्व जनतेची अपेक्षा आहे. तर जुमलेबाजीला लोक कंटाळलेले आहे. खऱ्या कामाची आवश्यकता आहे, विकासाची आवश्यकता आहे. तरी यावर लवकर निर्णय घ्यावा. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.